राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अ, आज आमचे क- परिवीक्षाधीन अ, पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांचे पथकाने कोपरगाव या ठिकाणी मोठी रेड केली आणि समृद्धी हायवेवर जा जाणारा गुटख्याचा ट्रक जो आहे तर तो पकडला. त्यामध्ये चौसष्ट लाखाहून जास्त किमतीचा गुटखा जो आहे तर तो जप्त करण्यात आलेला आहे. ही गाडी अमरावतीहून लोड होऊन आलेली होती आणि अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यांमध्ये हा गुटखा जाणार होता अशी माहिती मिळते आहे. एका आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि हा सर्व मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.